एक मोठी बातमी सध्या समोर येते. जहाल नक्षलवादी हिडमा अटकेत आहे. नक्षलवादी कारवाईत मोठं यश आलंय. ए के फोर्टी सेव्हन आणि काडतुसं जप्त करण्यात आली आहे. ओडिशाच्या कोरापूट जिल्ह्यातून त्याला अटक करण्यात आली आहे. हिडमावर सहा कोटींचं बक्षीस होतं, तर ओडिशा पोलिसांनी ही मोठी कारवाई केल्याचं सध्या पाहायला मिळतंय. जहाल नक्षलवादी हिडमा सध्या अटकेत असल्याचं पाहायला मिळतंय. मोठी बातमी सध्या समोर येते. ओडिशा पोलिसांनी ही मोठी कारवाई केली आहे. नक्षलवादी कारवाईत ओडिशा पोलिसांना मोठं यश आलंय. तर त्या हिडमाकडून ए के फोर्टी सेव्हन आणि काडतुसं जप्त करण्यात आली. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय मावळे यांच्याकडून. अक्षय, नक्षलवादी कारवाईत मोठं यश आलंय. हिडमाकडून ए के फोर्टी सेव्हन आणि काडतुसं जप्त करण्यात आली आहे. काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, आपण जर बघितलं तर सुकमा पोलीस आणि जे सुरक्षा जवान आहे यांना मोठी मोठं यश जे आहे ते या ठिकाणी आलेलं आहे. नक्षलविरोधी कारवाईमध्ये जे नगरम परिसरामध्ये खून, दरोडा आणि प्राणघातक हल्ला यांसारख्या अनेक गुन्ह्यांमध्ये मोस्ट वॉन्टेड असलेला जो नक्षलवादी होता कुंजम सोमदा याला अटक करण्यात आलेली आहे आणि हा आरोपी जो आहे अनेक वर्षांपासून फरार होता. त्याच्याविरुद्ध कायमस्वरूपी वॉरंट देखील जारी करण्यात आलं होतं आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये C R P F आणि जिल्हा पोलीस दलाच्या संयुक्त कारवाईमध्ये या आरोपीला आता अटक करण्यात आलेली आहे. याची चौकशी देखील या ठिकाणी केली जाणार आहे. याच्याकडून जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात ए के फोर्टी सेवन सारखी जी हत्यारं आहे ती हत्यारं देखील जमा केलेली आहे आणि आता या चौकशीनंतर नेमकी आता पुढली काय अनेक खुलासे होते हे आता बघावं लागणार आहे.
निश्चित अक्षय, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे हिडमावर सहा कोटींचं बक्षीस जाहीर करण्यात आलं होतं आणि अखेर आता हा जहाल नक्षलवादी हिडमा सध्या अटकेत आहे. आता या पुढची कारवाई त्याच्यावर कशा पद्धतीनं केली जाते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे नक्षलवादी कारवाईत पोलिसांना हे मोठं यश आले. ओडिशा पोलिसांनी ही मोठी कारवाई केली होती, त्यामुळे नक्षलवादी कारवाईत हे मोठं यश आल्याचं सध्या पाहायला मिळत आहे.